लक्षित गटातील विद्यार्थ्यांना बार्टी, सारथी, महाज्योती, टी आर टी I या संस्थांची साथ. केंद्रीय लोकसेवा आयोग आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या विविध स्पर्धा परीक्षांच्या पूर्वतयारीसाठी बार्टी, सारथी, महाज्योती आणि टी आर टी I या संस्था आपल्या लक्षित गटातील विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन अर्ज मागवित आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत तीन जुलै दोन हजार चोवीस. यू पी एस सी केंद्रीय सेवा, एम पी एस सी राज्यसेवा, एम पी एस सी न्यायिक सेवा, एम पी एस सी अभियांत्रिकी सेवा, नाबार्ड, I B P S आणि इतर बँकिंग स्पर्धा परीक्षा, कर्मचारी निवड आयोग अर्थात स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या विविध परीक्षा, त्याचबरोबर इतर अनेक प्रशिक्षण योजनांचा लाभ घेण्यासाठी बार्टी, सारथी, महाज्योती आणि टी आर टी I या संस्थांच्या संकेतस्थळाला आजच भेट द्या. लक्षात ठेवा, अर्जदार विद्यार्थ्यांची निवड सामायिक चाचणी अर्थात सी ई टीद्वारे केली जाणार असून पात्र विद्यार्थ्यांना एम्पॅनल्ड प्रशिक्षण संस्थांमधून परीक्षेतील गुणवत्ता क्रमानुसार प्रशिक्षण संस्थेची निवड करण्याचीही मुभा असणार आहे. बार्टी, सारथी, महाज्योती, टी आर टी I या संस्थांच्या विविध प्रशिक्षण उपक्रमांचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करणं अत्यावश्यक आहे. विद्यार्थ्यांनी संकेतस्थळावर दिलेल्या मार्गदर्शक सूचना व्यवस्थित वाचून विहित मुदतीतच ऑनलाईन अर्ज करावा. पात्रता निकषांची पूर्तता करत योजनांचा लाभ घ्या. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत तीन जुलै दोन हजार चोवीस. योजनेसंबंधी सर्व सूचना आणि अधिक माहिती बार्टी, सारथी, महाज्योती आणि टी आर टी I या संस्थांच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे.